नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Anu Rangoli या चॅनलवरती. तर आज आपण युनिक आणि सुंदर अशा 2 रांगोळी काढणार आहोत. तर ही बघा रांगोळी खूप सुंदर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी लाल कलर दिला आहे आणि यामध्ये पिवळा कलर. मस्त अशी नवीन रांगोळी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. इथे मी पांढरा कलर भरून घेते. इथे फुलामध्ये मी ब्लू कलरची रांगोळीने एक ठिपका देऊन घेतला आहे आणि त्याभोवती बॉटलने असे छोटे छोटे ठिपके देऊन घेते. ही होती आपली पहिली रांगोळी. ही आहे छोटीशी नवीन दुसरी रांगोळी. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा.
ही होती आपली दुसरी रांगोळी. रांगोळी तुम्हाला कशा वाटल्या हे सांगायला विसरू नका. चला तर मग अजून भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.